नमस्कार मित्रांनो मित्रांनो शांतीशाम फर्म देवळी आपले स्वागत आहे. आमच्याकडे गावरान कोंबडीचे पिल्ले व तसेच अंड्यावरील कोंबड्या मिळतील. गावरानी कोंबडीचे पिल्ले आमच्याकडे साधारणतः चाळीस रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत मिळतं. याला वेळोवेळी करण्यात येणाऱ्या लसी दिलेल्या असतात. तसेच हे चांगल्या स्थितीतले पक्षी आमच्याकडे मिळतील. कोंबडी खालील व मशीनचे दोन्ही प्रकारचे पिल्ले आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी मित्रांनो, तुम्हाला गावरान कोंबडीचे पिल्ले किंवा गावरान कोंबडी लागली तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकता. व तसेच आमच्याकडे मशीनमध्ये तयार केलेले पक्षी एका दिवसाचे तसेच एका महिन्याचे, दोन महिन्याचे व तीन महिन्याचे असे विक्रीसाठी असे विक्रीसाठी असतात. तरी ज्या बांधवांना एक दिवसाचे तसेच एका महिन्याचे, दोन महिन्याचे पक्षी लागले तर ते आमच्याशी संपर्क साधू शकता. तसेच आमच्याकडे कोंबडी पालन व शेळी पालनवरचं मार्गदर्शन व सल्ला हा मोफत दिला जातो. धन्यवाद. अधिक माहितीसाठी आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.